आणि पुढची एक महत्त्वाची अपडेट, अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन करा, आमदार संग्राम जगताप यांनी ही मागणी केली. ठाण्यातून पालघर वेगळा केला, मग नगर जिल्ह्याचं विभाजन का नाही, असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दक्षिण नगर दुर्लक्षित असल्यानं जिल्हा विभाजनाची गरज असल्याचं जगताप यांचं म्हणणं आहे. नगर जिल्हा विभाजनावरून पुन्हा आता राजकारण रंगण्याची सुद्धा शक्यता आहे. नगर जिल्ह्याचं विभाजन करा अशी मागणी संग्राम जगताप यांनी केली.
जिल्हा विभाजन झालं पाहिजे याच्या बाबतीतली भूमिका आम्ही गेल्या अनेक वर्षापासून अगदी दोन हजार सोळा सतरा पासून मांडत आलेलो आहोत. आणि जर दोन हजार चौदा मध्ये आपण जर पाहिलं तर ठाण्यामधून पालघर जिल्हा वेगळा काढला, तर त्याच वेळेला आम्ही मागणी करत होतो की असं ठाण्यामधनं पालघर बाजूला करतायत, पालघर जिल्हा जाहीर करतायत, आपला जिल्हा देखील झाला पाहिजे. आज जिल्हा जसा पाहिला तर सगळी धरणं उत्तरेमध्ये आहेत, विमानतळ उत्तरेमध्ये आहेत, शिर्डी शनी शिंगणापूर दोन्ही देवस्थान उत्तरेमध्ये आहेत. त्यामुळे हा दक्षिणेतली बाजू ही दुर्लक्षित राहिलेली आहे. त्यामुळे दक्षिणेला कुठेतरी प्राधान्य मिळालं पाहिजे.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी Umer Sayyed आपल्यासोबत आहेत. Umer, आपण पाहतोय खरं तर अनेक वर्षांपासून ही मागणी केली जाते. संग्राम जगताप यांनी पुन्हा एकदा अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन करा अशी मागणी केली. या मागणीचे कसे नेमके पडसाद उमटतायत राजकीय वर्तुळात?
नक्कीच अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन व्हावं ही मागणी गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे. अहिल्यानगर जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा जिल्हा मानला जातो. या जिल्ह्यामध्ये चौदा तालुके आहे आणि विशेष म्हणजे या जिल्ह्याचे दोन भाग आहे, उत्तर आणि दक्षिण. विशेष म्हणजे दक्षिणेपेक्षा उत्तरेमध्येच सर्वात जास्त देवस्थाने, विमानतळ, त्याचप्रमाणे धरणे आणि विकासाच्या दृष्टिकोनाने दक्षिणेपेक्षा उत्तरेत जास्त विकास झाला आहे. उत्तरेला उत्तरेमध्ये कामाला प्राधान्य दिलं गेलंय आणि त्यामुळे वारंवार दक्षिणेच्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची ही मागणी होती की अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन करण्यात यावं. मात्र जेव्हा जेव्हा अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजनाची मागणी समोर आली आहे तेव्हा तेव्हा जिल्ह्याच्या उत्तरे उत्तरेतूनच याला विरोध होताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. कारण ज्यावेळेस जिल्ह्याचं विभाजन झालं तर त्या विभाजनाचं त्या जिल्ह्याचं मुख्य केंद्र हे कुठे असणार यासाठी वारंवार ही देखील मागणी करण्यात आली आहे. उत्तरेतील शिर्डी असेल, श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल आणि संगमनेर असेल या चारही ठिकाणावरून जर जिल्ह्याचं विभाजन झालं तर त्या जिल्ह्याचं मुख्य केंद्र आपल्याकडे यावा यासाठी ही देखील मागणी करण्यात आली आहे. जर आपल्याकडे हे जिल्ह्याचं मुख्य केंद्र आलं नाही तर त्या जिल्हा विभाजनाला विरोध देखील करण्यात आला आणि त्यामुळं जिल्हा विभाजनाच्या मा-, जो मागणी आहे त्या मागणी वारंवार ऐरणीवर गेली आहे. आणि आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा विभाजनाची मागणी केली आहे.
हम्म हम्म
जिल्ह्यामध्ये चौदा तालुके आहे आणि सध्या या जिल्ह्याचं मुख्य केंद्र नगर शहर आहे आणि लांब लांब तालुक्यातून जे आहे तर ते नागरिकांना प्रशासकीय कामकाजासाठी नगर शहरामध्ये यावं लागतं, मोठी पायपीट करावी लागते, त्रास सहन करावा लागतं आणि त्यामुळेच कुठेतरी पुन्हा एकदा आता आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा विभाजनाची ही मागणी केली आहे.
हो हम्म
ठाण्यामधून पालघर जसं वेगळं करण्यात आलं, पालघर हा वेगळा जिल्हा करण्यात आला, त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्याचं देखील विभाजन होणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मात्र या जिल्हा विभाजनाच्या मागणीमुळे अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण आता तापणार आहे हे मात्र नक्की आहे.
हो नक्कीच उमेर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.